डिसेंबर 2025 हा मीन राशीसाठी नेहमीसारखा महिना नाही. हा महिना तुमच्या नशिबातला सर्वात जोरदार वळण घडवणारा, तुमच्या आयुष्याच्या खोलवर दडलेलं सत्य उघड करणारा आणि घरातील एका व्यक्तीने लपवलेली गोष्ट अचानक प्रकाशात आणणारा आहे. या महिन्यात ग्रहस्थिती अशी आहे की तुमच्या भूतकाळातील अधुरी गोष्ट, कुटुंबातील एखाद्या सदस्याची लपलेली योजना किंवा तुमच्या आयुष्याला हलवणारी माहिती एकदम समोर येणार आहे. हा लेख तुम्हाला शेवटपर्यंत वाचावाच लागेल, कारण या महिन्याच्या प्रत्येक टप्प्यात असा एखादा खटका दडलेला आहे जो तुमचं जीवन पूर्णपणे बदलू शकतो. यात सावधानतेच्या सूचनाही आहेत आणि भाग्याचे खुले दरवाजेही. घरातील व्यक्तींपासून होत असलेल्या गोष्टींपासून ते आर्थिक आणि मानसिक परिवर्तनापर्यंत प्रत्येक गोष्ट इथे खोलवर विश्लेषणात दिली आहे. पहिला प्रवाह, घरातील एखाद्या व्यक्तीकडून उघड होणार मोठं रहस्य, कुटुंबातील नाजूक सत्याचा स्फोट. या महिन्याच्या सर्वात धक्कादायक भाग म्हणजेच घरातल्या व्यक्तीकडून अचानक समोर येणार सत्य. हे रहस्य केवळ एक साधी माहिती नाही, तर ते तुमच्या भावनिक जगाला हलवून ठेवेल. या रहस्यात काही शक्यता अशा तुमच्या कुटुंबातील कुणीतरी तुमच्या भविष्याशी संबंधित मोठा निर्णय आधीच घेतलेला असू शकतो. मालमत्ता, जमीन, कागदपत्रे किंवा वारसाशी संबंधित एखादी गोष्ट तुमच्यापासून लपवली गेलेली असण्याची चिन्हे आहेत. घरातील एखादं नातं, एखादी गोपनीय भेट किंवा मागे चाललेले काही मतभेद तुम्हाला अचानक कळू शकतात. कोणीतरी तुमच्यावर अवलंबून असताना तुमच्याशी दगाफटका करण्याचा प्रयत्न झाल्याचंही तुमच्या लक्षात येईल. हे रहस्य तुमचं मन विचलित करू शकतं, परंतु ज्योतिषनुसार हे सत्य उघड होणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे, कारण हेच सत्य तुमच्या आयुष्याला एका नव्या आणि सुरक्षित मार्गाकडे वळवेल. दुसरा प्रवाह आहे मानसिक ऊर्जेचा प्रचंड भार, अंतर्ज्ञानाचा शिखरावर पोहोचण्याचा काळ. या महिन्यात तुमच्या मनाचा वेग साधारण दिवसापेक्षा दुप्पट असेल. विचारांची गर्दी, जुन्या आठवणी जागृत होणं, काही लोकांबद्दल अचानक अविश्वास किंवा अंतर, काही व्यक्तींविषयी अनपेक्षित प्रेम किंवा कृतज्ञता अशा भावनिक बदलांचा अनुभव येईल. तुमचं अंतर्मन इतकं तीव्र होईल की कोणत्या व्यक्तीवर विश्वास ठेवावा आणि कोणापासून अंतर राखावे हे तुम्हाला सहज समजेल. ही मानसिक ऊर्जा तुम्हाला वाम करून योग्य पावले उचलायला मदत करेल. तिसरा प्रवाह, नशीब तुमच्या बाजूला वळणार. अचानक येणाऱ्या संधीचा वर्षाव. महिन्याच्या मध्यानंतर परिस्थिती पूर्ण बदलताना तुम्ही पाहणार आहात. या काळात तुम्ही केलेल्या प्रयत्नांचा उशिरा का होईना पण अप्रतिम परिणाम मिळू लागेल. एखादी गोष्ट जी तुमच्या हातून सुटली होती ती पुन्हा मिळवण्याची संधी मिळेल. नोकरीत वरिष्ठांकडून कौतुक, जबाबदारी आणि नवीन कामाची संधी मिळेल. व्यवसायात जुने अडथळे दूर होऊन नवीन ग्राहक किंवा लाभ मिळेल. हा असा काळ असेल जिथे युनिव्हर्स तुमच्यासाठी रस्ता मोकळा करताना जाणवेल. चौथा प्रवाह आहे जुने आर्थिक व्यवहार, कर्ज किंवा वारशाचे मुद्दे पृष्ठभागावर, पण निकाल तुमच्या बाजूने. या महिन्यात घरातील व्यक्तींच्या रहस्यासोबतच आर्थिक परिस्थितीतही सत्य समोर येईल. यात खालील गोष्टी असू शकतात. जुना कर्ज कोणीतरी तुमच्या न कळत नावावर टाकलेलं, एखाद्या नातेवाईकाने लपवलेली मालमत्तेची माहिती, कुटुंबातील व्यक्तींमधला आर्थिक गैरसमज, घरातील मोठ्या व्यवहारात तुम्हाला सांगितलेले न गेलेले निर्णय. सुरुवातीला हे तुम्हाला अस्वस्थ करेल, पण दिवसेंदिवस याचा निकाल तुमच्या बाजूने वळत जाईल आणि महिन्याच्या अखेरीस तुम्ही आर्थिकदृष्ट्या अधिक सुरक्षित आणि स्थिर व्हाल.
पाचवा प्रवाह आहे प्रेमसंबंधातील खरा चेहरा. नात्यांमध्ये मोठी परीक्षा आणि खरी ओळख. प्रेमात असाल तर या महिन्यात तुमच्या जोडीदाराबद्दल काही गोष्टी तुम्हाला स्पष्टपणे कळेल. ते पुढील दोन्हीपैकी काहीही असू शकते. तुमचा जोडीदार तुमच्यापासून काही गोष्टी लपवत होता आणि तुम्हाला आता त्याचं कारण कळेल, किंवा जो तुम्हाला साधं समजत होता तो तुमच्यासाठी प्रचंड त्याग करायला तयार होता आणि हे सत्य तुम्हाला भारावून टाकेल. एकतर्फी प्रेम करणाऱ्यांसाठी हा महिना सत्याचा प्रकाश पर्व ठरेल. कोण तुमच्यासाठी योग्य आणि कोण नाही हे स्पष्टपणे समोर येईल. ही वेळ नात्याचं भविष्य ठरवणारी आहे. सहावा प्रवाह आहे करिअरमध्ये मोठा बदल, नवीन दिशा, नवीन संधी आणि नवीन प्रतिष्ठा. डिसेंबर 2025मध्ये मीन राशीच्या व्यावसायिक जीवनात मोठा बदल निश्चित आहे. या बदलात पदोन्नती, नवीन प्रोजेक्ट, वरिष्ठांचा विश्वास, दुसऱ्या ठिकाणची ऑफर, फ्रीलान्स किंवा स्वतःचं काम सुरू करण्याची संधी, अडकलेले सरकारी काम पूर्ण होणे या सर्व शक्यता आहेत. ज्यांना नोकरी बदलायची आहे त्यांच्यासाठी हा महिन्यातील मधला काळ अत्यंत चांगला आहे. व्यावसायिकांसाठी रोकड मिळणे, नवीन व्यवहार, परदेशातून संधी किंवा मोठा क्लायंट मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. सातवा प्रवाह आरोग्याबाबत सूक्ष्म सावधानता. शरीर विश्रांती मागेल. ताण, बेचैनी आणि अचानक आलेल्या माहिती यामुळे काही दिवस मानसिक थकवा येऊ शकतो. आता संकेत काय असतील तर डोकेदुखी, झोपेची अडचण, पचन मंदावणे, हातपाय जड वाटणे, अचानक चिडचिड या सर्वांचे कारण ग्रहस्थितीतील ताण आहे. डिसेंबरच्या पहिल्या 2 आठवड्यात शरीर शांतता आणि विश्रांती मागेल. योग, प्राणायाम, गरम पाण्याचे सेवन आणि शांत संगीत तुम्हाला स्थिरतेकडे नेईल. आठवा प्रवाह आहे आध्यात्मिक जागरण. मनाच्या खोल कप्प्यात दडलेली शक्ती उजळून निघेल. हा महिना तुमच्यातील आध्यात्मिक शक्तीला जागवणारा आहे. या काळात तुम्हाला दिसणाऱ्या स्वप्नांमध्ये संकेत मिळू शकतात. हरवलेला आत्मविश्वास परत येईल आणि तुम्ही स्वतःला नव्याने ओळखाल. प्रार्थना आणि श्रद्धेमधून मोठा दिलासा मिळेल. काही मीन राशीचे लोक ध्यानात अचानक शक्तिशाली अनुभूती घेऊ शकतात. हा काळ ब्रह्मांड तुमच्याशी बोलत असल्याचा वाटेल. आता नववा प्रवाह आहे महिन्याच्या अखेरीस मिळणारा मोठा दिलासा. परिस्थिती तुमच्या बाजूने पूर्णपणे फिरते. शेवटचा आठवडा हा संपूर्ण महिन्याचा सार आहे. यावेळी ताण कमी होतो, कुटुंबातील गोंधळ शांत होतो, आर्थिक स्थैर्य मिळते आणि नात्यात शांतता येते. करिअरमध्ये स्पष्ट दिशा मिळते आणि तुम्हाला समजतं की जे काही घडलं ते तुमच्या भल्यासाठीच होतं. महिन्याच्या शेवटी तुम्ही मानसिकदृष्ट्या अधिक मजबूत, भावनिकदृष्ट्या स्पष्ट आणि आध्यात्मिकदृष्ट्या उंचीवर असता. डिसेंबर 2025 हा मीन राशीसाठी केवळ एक महिना नसून त्यांच्या संपूर्ण आयुष्याला पुनर्जन्म देणारा टप्पा आहे. या महिन्यात जे रहस्य उघड होईल ते तुम्हाला आतून हादरवून टाकेल, परंतु तुम्ही वर्षानुवर्षे ज्याची वाट पाहत होतात तोच बदल यामुळे सुरू होईल. प्रत्येक सत्य वेदनादायक असतं, पण तेच सत्य तुम्हाला पुढच्या मोठ्या पर्वासाठी तयार करतं. घरातल्या व्यक्तीकडून समोर येणारी गोष्ट काही काळ मनाला धक्का देईल, पण ज्योतिष सांगतं की हे सत्य जाणून घेणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. कारण याच क्षणापासून तुमच्या जीवनातील चुकीची माणसं दूर जाणार आणि योग्य माणसं, योग्य संधी आणि योग्य परिस्थिती तुमच्या आयुष्यात प्रवेश करणार. या महिन्यात तुमचं मन जागृत होतं, तुमच्या अंतर्ज्ञान शक्ती तीव्र होते आणि तुम्हाला कोणत्या दिशेने पुढे जायचं आहे हे पूर्वीपेक्षा स्पष्टपणे समजायला लागतं.
हा महिना तुमच्यातला आत्मविश्वास पुन्हा प्रज्वलित करणारा आहे. तुम्ही किती मजबूत आहात, तुम्ही किती सहनशक्तिवान आहात आणि तुम्ही किती शांतपणे व कठोर परिस्थिती हाताळू शकता याची जाणीव तुम्हाला स्वतःलाही होईल. करिअरमध्ये येणारा बदल हा अचानक आलेला आशीर्वाद वाटेल. ज्या मार्गावर तुम्हाला पुढे जायचं होतं, जो मार्ग काही काळ धुक्यात झाकला होता, तो आता पूर्णपणे स्पष्ट होणार आहे. आर्थिक स्थैर्य, जुने व्यवहार सुटणे, जुनी कर्जे मिटणे किंवा घरातील आर्थिक भार कमी होणे या गोष्टी तुम्हाला मानसिक शांतता देतील. भावनिकदृष्ट्या डिसेंबर 2025 तुम्हाला कोणासोबत राहावं आणि कोणापासून दूर राहावं हे शिकवणार आहे. हा काळ तुमच्या हृदयाला कठोर बनवण्यासाठी नाही, तर त्याला सुरक्षित ठेवण्यासाठी आहे. प्रेम संबंधातील परीक्षेनंतर जे नातं उरेल ते खऱ्या अर्थाने मजबूत असेल. या महिन्याचा शेवट खूप सुंदर आहे, कारण तुम्ही जे काही सहन करता, जे काही शिकता, जो काही संघर्ष पार करता, त्याचा शेवट तुम्हाला एका नवीन प्रकाशाकडे नेतो. महिन्याच्या अखेरीस तुम्हाला जाणवेल की अधिक शांत, अधिक शक्तिशाली आणि अधिक जागरूक आणि स्वतःच्या जीवावर अधिक नियंत्रण असलेले अशा अवस्थेत उभे आहात. हा महिना तुम्हाला एका नवीन प्रवासाचे दार उघडून देतो, असे दार ज्यामधून आत्तापर्यंत तुम्हाला एका धक्क्याने ढकललं जाणं आवश्यक होतं. ब्रह्मांडाचा संकेत स्पष्ट आहे, जुनी ऊर्जा संपते आहे आणि नवीन ऊर्जा सुरू होते आहे. डिसेंबर 2025 नंतर तुमच्या जीवनातला काळ अधिक स्थिर, अधिक स्पष्ट आणि अधिक भाग्यवान असेल. हा महिना एक वादळ असला तरी त्यानंतर येणारी शांतता तुमच्यासाठी आयुष्यभराचा आशीर्वाद ठरणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.